रिक्षाची चुकी आहे, रिक्षा उभी होती.
पण महापालिकेपेक्षा मोठा दोष हा वाहतूक विभागाचा आहे. वाहतूक विभागाच्या निष्काळजीपणामुळे हे अपघात होत आहेत. कारण आता आपण सर्व्हिस रोडला उभे आहोत. आपण या घटनेचा जर विचार केला, जे वर्षा जोशींबरोबर झालेला आहे, तिचा एक हात गेलेला आहे.
मीरा भाईंदर शहर हे ठाण्याच्या आणि मुंबईच्या अगदी जवळचं शहर आहे, पण मीरा भाईंदरकरांच्या सर्वसामान्य जनतेची व्हॅल्यू ही शून्य आहे. याचं कारण म्हणजे मीरा भाईंदर शहरामध्ये पडलेले हे खड्डे. कुठेतरी सांगितलं जातं की खड्ड्यामध्ये शहर आहे की शहर ह्या खड्ड्यामध्ये आहेत, आणि याच्यावरती वारंवार राजकीय पक्षाने आंदोलन करून सुद्धा मनपा आयुक्त जे वातानुकूलित कॅबिनमध्ये बसलेले आहेत, या कार्यालयामध्ये बसले, ते म्हणतात की पाऊस थांबला की आम्ही हे खड्डे बुजवण्याचा प्रयत्न करू. पण याच्यावरती अजून एक भर म्हणजे तुम्ही माझ्या पाठीमागे बघू शकता, हा जो डिझेलचा टँकर आहे, इथे शनिवारी एक फार मोठा अपघात घडला. जोशी कुटुंब जे दाम्पत्य आहे, हे दाम्पत्य गोरेगाववरून भाईंदरकडे आपल्या घरी येत असताना एक फार मोठा अपघात घडला. या अपघातामध्ये जी महिला आहे तिचा उजवा हात या टँकरच्या खाली जाऊन तिचा उजवा हात हा निकामी झाला आहे. ही संपूर्ण घटना ही CCTVमध्ये कैद झालेली आहे. पण ही जबाबदारी कोणाची? तुम्ही माझ्या पाठीमागू शकता की हा पश्चिम द्रुतगती महामार्ग आहे. हा महामार्ग जेव्हा जेव्हा ट्रॅफिकमध्ये असतो तेव्हा तेव्हा हा सर्व्हिस रस्ता हा मीरा भाईंदरकर वापरतो. पण ह्या सर्व्हिस रोडवरती पण ह्या बारच्या समोर असलेल्या अनधिकृत पार्किंग आहे, टँकर आहेत, इथे फार मोठा इंडस्ट्रियल एरिया आहे. ह्या पार्किंग असलेल्या गाड्यांवरती वाहतूक विभागाचे कर्मचारी करतात काय? सिग्नल तुम्ही माझ्या मागे बघू शकता, हा सिग्नल एवढ्या जवळ सुद्धा असताना वाहतूक विभागाचे जे कर्मचारी आहेत यांना हे अनधिकृतपणे लागलेला पार्किंग तुम्ही दिसत नाही का? ह्या रस्त्याला सर्व्हिस रोडला दोन्ही साईडला अनधिकृतपणे पार्किंग लागलेले आहेत. मग इथून मधल्या प्रवास करणाऱ्यांचा जे सर्वसामान्य नागरिकांचा जीव हा धोक्यात आलेला आहे. आज आपल्यासोबत शिवसेनेचे विधानसभा प्रमुख 146 आहेत सचिन मांजरेकर, त्यांनी स्वतः ह्या जे अपघातग्रस्त झालेले त्या अपघातग्रस्तांची भेट घेतली होती. नक्की या संपूर्ण गोष्टीवरती अपघातग्रस्तांचं बोलणं तरी काय आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊ आणि व त्यानंतर सचिन मांजरेकरांनी याच्यावरती काय तिखट प्रतिक्रिया दिली आपण जाणून घेऊ.
मेरा नाम हितेश शिवलाल जोशी है. मैं गोरेगांव से मेरे वाइफ के साथ बैंक के काम में गया था और आ रहा था वापस. तर एक रिक्शा आगे खड़ा था और मैं मेरे रास्ते से ही जा रहा है ब्राउ, तो टैंकर वाला थोड़ा आगे आके स्लाइड अंदर की तरफ कट मारा. तर मैंने ब्रेक करने को गया तो एक बाजू रिक्शा आ गया और एक बाजू टैंकर आ गया, उसके बीच में मेरा वाइफ गिर गया. गिरने के बाद मैं तुरंत ही मेरे वाइफ को मेरे खुद के कंधे के उठा के सामने एक हॉस्पिटल है जो लता मंगेशकर करके, उधर तक लेके गया हूँ उठा के हाथ पे. उन्होंने क्लियर ना बोला कि सर्जरी का काम मैं इधर करता हूँ, नहीं. उसके बाद मैं वापस बाहर लाया और बाद में ये ऑर्बिट में जाके एडमिट किया उनको.
अभी उनकी हालत कैसी है?
हालात तो अभी नॉर्मल है, लेकिन हाथ की सर्जरी हुई है. हाँ,
ऐसा सुना गया है कि उनका हाथ पूरा निकाला गया, ऐसा कुछ है क्या?
हाँ है सर. मांग तो ये बोलूँगा कि थोड़ा हेल्प तो रहना चाहिए और सामने भी हॉस्पिटल बनाया है उसका भी थोड़ा ऊँच होना चाहिए. और ये रिक्शा वाले सब साइड में खड़ा करके चले जाते हैं और जो रिक्शा वाले ने मेरे से मोबाइल मांगा और मैंने उसको हेल्प के लिए मोबाइल दिया, वो दो मोबाइल लेके भी चला गया. थोड़ा इंसानियत होना चाहिए मेरे तो हिसाब से, दूसरा कुछ नहीं है.
आप पुलिस स्टेशन में गुन्हा नोंद किया इसका?
नहीं, अभी तक कुछ नहीं किया.
आपल्यासोबत शिवसेनेचे 146 विधानसभा प्रमुख सचिनजी मांजरेकर आहेत. सर, मला एक गोष्ट सांगा, आता ही जी खड्ड्यामुळे आपल्या मीरा भाईंदर शहर झालं आहे, त्याच्यानंतर शनिवारी ही जी घटना घडली, तुम्ही आता अपघातग्रस्तांचं भेटही देऊन आलात आणि ह्या गोष्टीवर आज प्रताप सरनाईक आणि आयुक्तांना पत्रही दिलेलं आहे. ताशेरे ओढले की 8 दिवसामध्ये मी आढावा बैठक लागणार आहे, हे खड्डे लवकरात लवकर बुजवले पाहिजे. आपण स्वतः ह्या शिवसेना पक्षाची निगडीत आहात, आपण काय सांगाल या गोष्टीला?
प्रामुख्याने खरंच खूप गंभीर अवस्था आहे, कारण आत्ताच हॉस्पिटलमध्ये जेव्हा त्या वर्षा जोशी यांना आम्ही पाहिलं, म्हणजे एक हात त्या बाईने गमावला, इतकी वेदनादायक घटना त्या कुटुंबावरती घडलेली आहे. आजच सरनाईक साहेबांनी आयुक्तांना पत्र दिलं, पत्रामध्ये त्यांनी खडसावून सांगितलेलं आहे 8 दिवसामध्ये हे मीरा भाईंदर दुरुस्त नाही झालं, हे खड्डामुक्त नाही झालं, ह्या रोडच्या सगळ्या कामं नीट नाही झाली तर त्या ठिकाणी बैठक घेऊन मग शिवसेना पद्धतीने त्यांना त्या ठिकाणी त्यांना समज दिला जाईल. या पलीकडे जाऊन काते साहेब, मी हे पाहतो आहे ना, मला प्रामुख्याने असं वाटतं की या रस्त्यावरती उभं राहताना ही सगळा दोष हा महापालिकेचा आहेच, पण महापालिकेपेक्षा मोठा दोष हा वाहतूक विभागाचा आहे. वाहतूक विभागाच्या निष्काळजीपणामुळे हे अपघात होत आहेत. कारण आता आपण सर्व्हिस रोडला उभे आहोत. आपण या घटनेचा जर विचार केला, जे वर्षा जोशींबरोबर झालेला आहे, तिचा एक हात गेलेला आहे, ती ऑर्बिटमध्ये ॲडमिट आहे, तिच्यासाठी जे काही सहकार्य करण्याचं शिवसेना आम्ही आमच्या परीने करूच, परंतु दर दिवशी ही घटना घडते, दर दिवशी 3 ते 4 व्हिडिओ आपल्या माध्यमातून अनेक माध्यमातून आमच्या समोर येत आहेत. कारण वाहतूक विभाग हे दोन्ही बाजूला जे बेकायदेशीरपणे नियमाच्या बाहेर जाऊन या ज्या गाड्या उभ्या केलेल्या आहेत, त्यामुळे सर्व्हिस रोडचा वापर सर्वसामान्य माणसांना जेव्हा शहराच्या आत येण्यासाठी करायचा असतो तो करता येत नाहीये. आणि त्याच्यामुळे हे बाईक्स कुठेतरी कोपऱ्यातनं प्रवास करता कुठेतरी मध्ये येतात आणि मग हे अपघात अशा प्रकारचे घडत आहेत. ही संपूर्ण दोष हा वाहतूक विभागाचा आहे. वाहतूक विभागाने आपल्या सर्व कर्मचाऱ्यांना शिस्त लावावी. आता हा एवढा मोठा चौक या ठिकाणी आहे, इथे वाहतूक विभागाचा एकही अधिकारी उभा नाहीये. हा अतिशय नालायकपणा आहे. हे केलंच पाहिजे या लोकांनी, कारण पावसामध्ये एक मानवकृती या ठिकाणी माणूस उभा असणं फार गरजेचं आहे, जो लोकांना गाईड करेल कुठून जायचं आहे, काय जायचं आहे, पुढे किती मोठा खड्डा आहे. मेट्रोचं काम या मीरा भाईंदरमध्ये जे सुरू आहे, या मेट्रोच्या कामामुळे अनेक रस्ते उखडले गेले आहेत, परंतु पावसापूर्वी अनेकदा आदरणीय या राज्याचे परिवहन मंत्री प्रताप सरनाईक साहेबांनी त्यांना इशारा दिला होता, त्यांना सूचना दिली होती की पावसापूर्वी हे काम पूर्ण करा, परंतु मेट्रोने देखील, त्यांच्या कर्मचाऱ्यांनी देखील, MMRDAने देखील या ठिकाणी त्यांच्या कामामध्ये आळसपणा केलेला आहे. त्याचं भुगतान सर्वसामान्य नागरिक या ठिकाणी घेत आहेत. अहो, साधं ते ट्रॅफिक पोलीसवाले एखाद्याची सर्वसामान्याची बाईक किंवा गाडी जर उभी असेल 10-15 मिनिटासाठी तर ती उचलतात, मग हे वाहनांच्या काय त्यांना हप्ते पोचतात का?
या वाहनांच्या माध्यमातून त्यांना काय पैसे मिळतात का? हे कोणाचे, त्यांच्या जावयाचे की त्यांच्या सासऱ्यांचे वाहने सगळी? ह्याचा जाब या वाहतूक विभागांना मी विचारू इच्छितो आणि अतिशय कडक कारवाई उद्यापासून शिवसेना वाहतूक विभागावरती करणार आहे, कारण फार मोठं नुकसान वाहतूक विभागाच्या बेशिस्तीपणामुळे या मीरा भाईंदर शहराला भोगायला मिळतं.
नाही, नक्कीच परिवहन विभागाचे स्वतः मंत्री, तुमचे आता पक्षाचे मंत्री आहात, पदाधिकारी आहात, मोठे नेते आहात, या परिवहन विभागाच्या मार्फत हे वाहतूक विभागाचे जे अधिकारी आहेत, जे निलंबित अधिकारी करावेसे वाटतात, अशा लोकांना निलंबित करण्यासाठी तुम्ही प्रयत्न कराल का?
100% एक यादी तयार करून आदरणीय आमदारांना मी देईल की बघा साहेब, हे ते अधिकारी आहेत, माजुरडे अधिकारी, जे पैसे घेऊन अशा सगळ्या ठेकेदारांना, अशा सगळ्या मोठ्या मोठ्या ट्रकला, टेम्पोला अतिशय निर्धास्तपणे निवारा देतात आणि ह्याचा बळी सर्वसामान्य माणूस या ठिकाणी पडतोय.
नाही, नक्कीच 2 दिवसापूर्वी एक रिक्षाचा चाक निखळला होता, त्या महिलेसाठी शिवसेना रस्त्यावरती उभी होती, त्यांना मदत करण्यात आली होती. या टायमाला ही शिवसेनेच्या एका शाखा प्रमुखांनी या व्यक्तींना भेट दिली आणि या जोशी कुटुंबाला त्यांनी मदत केली, त्याबद्दल काय सांगाल?
मी अजय साळवीचं, माझा प्रभाग 14चा शाखा प्रमुख, याचं मनापासून कौतुक करतो, कारण प्रभाग 14 आणि हा काशीमिरा पेठा इतका जवळ असल्यामुळे जेव्हा कधी या ठिकाणी प्रभागामध्ये या रस्त्यावरती कुठचे अपघात घडतात, काही संकट घडतं, अजय त्या ठिकाणी धावून जातो, त्या इस्माला, त्या पीडित व्यक्तीला मदत करतो. हॉस्पिटल असेल, इतर कोणत्या गोष्टी असेल, त्या प्राथमिक सेवा पुरवण्याचा अजय माझा काम करतो. मी अजयचं मनापासून कौतुक करतो. असे शिवसैनिक शाखा प्रमुख आपल्या पक्षामध्ये आहेत म्हणून शिवसेना या ठिकाणी खंबीरपणे काम करते. तर अजयने अजयचं काम केल्यानंतर पुढे एक सरकार म्हणून, एक आम्ही या शिवसेनेचे पदाधिकारी म्हणून आमची जी भूमिका आहे, आज त्या बहिणीची भेट घेतली, समजून घेतलं काय घडलं आहे, त्या ट्रकवाल्याला बोलून घेतलेलं आहे, त्याच्याशी या ठिकाणी शहानिशा केली जाईल. मेडिकलचा जो खर्च, कारण अतिशय गरीब कुटुंब आहे ते, मेडिकलचा जो खर्च आहे त्याच्याकडून घेण्याचा आम्ही प्रयत्न करू. परवा देखील ज्या प्रकारे मधल्या रस्त्यावरती रिक्षाचं चाक मोडलं, त्या आदरणीय ताईंना आम्ही भाईंदर पश्चिमला त्यांच्या घरी जाऊन जी काही त्यांची मेडिकल मदत होती, जो काही त्यांचा मेडिकलचा खर्च झाला तो पूर्णच्या पूर्ण देऊन टाकला. परत रिक्षाचा जो काही नुकसान झालेलं आहे त्याचं देखील गॅरेजचं जे काही बिल येईल ते देखील आदरणीय आमदार प्रताप सरनाईक साहेबांनी आम्हाला द्यायला सांगितलेलं आहे. आम्ही आमच्या परीने सगळे ते प्रयत्न करू, परंतु ह्या घटना जर दररोज 3-4 3-4 5-5 लोकांच्या घडत गेल्या तर ह्याचा वाली कोण, याचं ह्या ठिकाणी पालक कोण करणार, हा अतिशय गंभीर प्रश्न आज मीरा भाईंदर शहरामध्ये पडलेला आहे. आज जे पत्र आदरणीय आमदारांच्या माध्यमातून महानगरपालिकेच्या आदरणीय आयुक्तांना गेलेलं आहे, त्यांना 8 दिवस दिलेले आहेत. 8 दिवसात, कारण बघा काही कालानंतर गणेशांची मूर्ती या ठिकाणी येईल, गणेशोत्सव तयारीला लागलेले आहेत, मोठा सण महाराष्ट्राचा तोंडावर येऊन पडलेला आहे आणि रस्त्याची अशी बिकट अवस्था आहे, तर हे सगळं चालणार नाही. लवकरात लवकर ही दुरुस्ती झालीच पाहिजे. मग ते MMRDA असो, मेट्रोचे कर्मचारी असो, वाहतूक विभाग असो किंवा महानगरपालिका असो, प्रत्येकाला हा जाब विचारला जाईल आणि प्रत्येकाने याचं उत्तर द्यायला पाहिजे.
नाही, नक्कीच हा जो उद्रेक रूपी तुम्ही बघू शकता, हे शिवसेनेचे पदाधिकारी होते. नक्कीच एक मीरा भाईंदर करून म्हणून आम्हाला सर्वसामान्यांना हा प्रश्न पडतो की आम्ही टॅक्स पे करतो तरी आम्हाला खड्ड्यातनं जावं लागतं, आम्ही टॅक्स पे करतो तरी आम्हाला प्रदूषणाला जावं लागतं, आम्ही टॅक्स पे करतो तरी घरामध्ये मुबलक पाणी येत नाही. या संपूर्ण गोष्टीचा तोडगा होणार तरी कधी, हा मीरा भाईंदरकर वाट बघत आहे. अधिक बातमीसाठी आपण पाहत राहा NavaRashtra डिजिटल.